हा.
चांगला आलाय.
आताच ड्रेसाची खरेदी केली आहे दोघीला.
बघ, ही किती छान दिसायला.
दोन सेम सेम ड्रेस घेतलेत कॉटनचे.
ही जरा चमकायला, ही जरा ही जरा सपक आहे मामा, ही चमकायलाय माझा.
कॉटन कपडा आहे पण छान आहे कपडा तो. छान आहे ते.
दोघींना.
शिवानीला येतोय, दे शिवानीला थोडं.
ये मध्ये बघू दे.
काय येतोय मला बी टाचावं लागतं, हिला बघते ना.
कपडा छान आहे पण आणि इकडे इकडे ये.
हॅलो बाई, ती एकदा आता तो चमकायली.
लाईट तर सारखं ये जा ये जा करायला लागली आहे. लाईटीला तर काय करावं आणि काय नाही.
अगं.
हा, छान वाटायला लागलंय.
बाई नाही.
टी शर्ट का काढून घालायला पाहिजे होता. हा बघा, मस्त वाटायला लागला ड्रेस.
आण 200 रुपये मागून त्याला.
कपडा लय छान आहे पण याचा.
आणते का बाई, काय दुकानात जाणार नाही का आता?
अगं दुकानला पण तिला कोणती गाडी गाठायची ना.
कपडा छान आहे पण कॉटन.
कशाची?
आणि ती एक सेम सिगारेट पॅन्ट ना?
हा.
सिगारेट पॅन्ट आहे ते. सिगारेट पॅन्ट आहे. त्या बसल्या खरेदी काहीतरी केली उगाचच.
आता नाही 2 महिने.
मस्त आहे ते. तर काकू बसल्या ना कधीच निवांत बसत नाही. त्या काही तर काही तर खोटा रेटा काहीतरी काहीतरी चालूच असतं काकूचं. घरात झोपल्या, त्यांना झोप काही आली नाही. उठून बाहेर बसल्या म्हणजेच दारात. तर लगेचच हे दारातून चाललं होतं माणूस कपडे घेऊन विकण्यासाठी. तर लगेच काकून हाक मारून घेतली. तर आता आम्हाला वाटलं पोरींना एवढे मोठे कपडे आहेत, म्हणलं काकू कशाला हाक मारायलेत काय माहिती, का दुसरे कोणते कपडे आहेत. पण ही पोरींचे कपडे होते. तर मी म्हणलं तरी काकूला म्हणलं, काकू तुम्ही बसल्या बसल्या काहीतरी कुटाणा करताय, म्हणलं कशाला बोलवलं काय बोलवलं चालू होतं माझं. पण जेव्हा मी कपडे बघितले ना तर तेव्हा मला पण खूप आवडले कपडे. कारण मला सहसा दारावरचे कपडे आवडत नाही ते, कारण दारावर एवढे पाहिजे तसे येत नाही ते. एखाद्या वेळेस चांगले पण लागतात पण एखाद्या वेळेस नाही चांगले लागतात, खूप खराब लागतात कपडे. पण हे कपडे खूप छान होते, मला खूप आवडले, त्यामुळे मग मी घेतले. काकूला आधी रागराग केलं, नंतर कपडे घेतले. लगेच ड्रेस आवडले. कॉटनचे आहेत, कपडा आहे ते खूप छान आहे त्याचा. असं रोज वापरायला पण छान दिसतात. ओढण्या नाहीत त्याच्यावर, फक्त स्टॉप आणि पॅन्टी आहेत. पॅन्टी सिगारेट पॅन्ट आहे त्याच्यावरचे. पण ना शोल्डर आहे ना ते खूप मोठं आहे, फार इथं उतरायला लागले. आणि बाह्या जे आहेत ते पूर्ण हातापर्यंत यायला लागलं. आणि पोटाला पण थोडी थोडी फिटिंग करावी लागते. आणि ज्या खालच्या पॅन्टी आहेत त्या पण खूप मोठ्या होत आहेत. मग एकीला 5 इंच कट करावी लागली आणि एकीला 2 इंच कट करावी लागली. आता ते तेवढे कपडे शिवायचे आहेत आता नवीन घेतलेला कुटाणा डबल. आणि लई छान भेटलेत कपडे खरंच, कारण कपडा पण छान आहे त्याचा. असतं ना तर माझ्यावरून सांगते मी, बाहेर जर कपडे टाकले असते ना तर कंप्लीट 8-10 दिवस लागले असते हे कपडे यायला, लवकर आले नसते.
यार लय ढगळ दिसायला पार.
कारण मला माहिती आहे टेलर किती निवांतच असतोय.
लय ढगळ दिसायला बघ.
कधीच तर टाकले टेलर करून लगे लगे कपडे मिळालेत म्हणून तर नाही.
बघ ना काय लय ढगळ दिसायला.
कारण आमच्या वडिलांचा ड्रेस टाकला आज महिना झालं, महिना दीड महिना झाला असेल, अजून काही त्यांनी ड्रेस दिलेला नाही.
छान दिसायला. वाव, जीन्स आणि पॅन्ट लय भारी ढगळ दिसना की लय.
आतापर्यंत 4-5 वेळेस हाट केले तरी मिळालं नाही. कारण मला माहिती आहे टेलर म्हणलं का टेलरचा कधीच टायमाला ब्लाऊज म्हणा कपडे म्हणा काहीच भेटत नाही. कारण मी स्वतःवरूनच अनुभव सांगते.
तर आता घरचं असलं ना तर आता शिवानीला ही ड्रेस घेऊन जायची सोबत.
तुला लागतं असं नाही.
आता लगेच हातातलं सगळं काम सोडून मला ते कपडे शिवावे लागणार आहे ते, कारण ते मलाच व्यवस्थित वाटणार गेलं. शोल्डर पूर्णच उतरायला लागलं. कमीत कमी 7 इंचाचं का 6 इंचाचं काहीतरी शोल्डर होतं पूर्ण मोठं, त्यामुळे ते काही व्यवस्थित वाटणार. तर 2-2 इंचाचं शोल्डर मी कट केलं, 2 इंचाचं, 1.5 इंच, 1.5 इंच शोल्डर कट केले.
लब्बर देते मला. लब्बर खाई एक तुला कोणी सांगितलं मी काय लावलं असतं ना दिलं टाकून उलट्या होत असल्या.
तर तेच आता मी शिवून घेते आणि नंतर मग त्यांच्या अंगात घालून बघू कसे दिसतात.
आता मला मी काय लावू? मला तर काही येत नाही बाबा.
तर चला, एवढ्या गडबडीत करायला लागले.
खाली जुट्टा घालून बाई आता माझं लब्बर कुठे गेलं काय माहिती.
आणि हेच जर गिरायकाचं असलं असतं, गिरायकानं टाकून गेलं असतं. मी कंप्लीट 15 दिवस तरी त्यांना ड्रेस दिले नसते. 15 दिवस नाही तर नाही, 8 दिवस तरी माझ्याकडे अडकून पडले असते ते. पण ते घरचं आहे, त्यामुळे एका पायावर करावंच लागणार आहे, कारण पुरी काय गप्प बसणार नाहीत. माझ्याकडून करून घेतल्याशिवाय मला सुखच लागू द्यायचे नाही. तर तिच्या धरून माझ्या मागं, दे माझं शिवून, दे माझं शिवून.
ए.
तसं का मला पैसे मोजले त्यांनी द्यायला. पण असं चला, आता आपल्या अंगात कला आहे, आहे आपल्या घरात मिशन, त्यामुळे आता आपल्या घरचं तर शिवावंच लागणार आहे. तर चला, आता मी शिवून घेते, कारण आजीची माया असते. आजीला वाटलं की आता शिवानी जाणार आहे बाबा, तिला ड्रेस लागतील घालायला तिकडं. घरातले तेच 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 ड्रेस पण घालून कंटाळा येतो आणि तेच ड्रेस पण नको वाटतात घालायला. त्यामुळे आजीचं किती गेलं तर वेगळंच असतं. त्यामुळे मग काकूंना थांबवलं आणि मग घेतले, कारण ड्रेस चांगले होते. चांगले नसते तर मग मी पण घेतले नसते, पण ड्रेस छान होते, रोज वापरण्यासारखे कॉटनचे होते, छान होते कपडे, त्यामुळे मग मी पण घेतले. आणि घेतले तर घेतले, पण ह्यांच्या मापचे पण ड्रेस नाही भेटले. घेतले घेतले, मला वाटलं की बसतील व्यवस्थित, नुसते फिटिंग केली तर झालं म्हणून. पण जेव्हा घालेल ना तर तेव्हा मला समजलं की ह्याचं शोल्डर वगैरे खूपच मोठं मोठं होतं. त्यामुळे मला पूर्ण ड्रेस कट करावा लागला. बाह्या वगैरे पूर्ण कट केल्या. 2 इंचाचं मी पॅन्टी कट करावे लागले मला, स्टॉप कट करावे लागले आणि डबल शिवावं लागलं मला. तर आता थोडं व्यवस्थित वाटत होता. तर पूर्ण ड्रेस वगैरे मी शिवून बाजूला काढले आणि नंतर तोपर्यंत पार्सल आलं होतं, कारण घरासाठीच काहीतरी डेकोरेशनची अशी वस्तू होती यामध्ये. हे खूप दिवसापासून चाललं होतं मागवायचे मागवायचे म्हणून, पण मी कधी मागवलं नाही, कारण मला वाटायचं कुठं चिटकवायचं, काय करायचं, ते व्यवस्थित चिटकते नाही चिटकते काय माहिती. कारण गिलावा केलेल्या म्हणजे आमच्या ज्या भिंत्या आहेत तर ते गिलावा केलेल्या भिंती आहेत, त्यामुळे मग त्याला व्यवस्थित चिटकत नाही म्हणून मी नव्हतं मागवलं. आणि कपाट पण एवढं काय व्यवस्थित नाही आहे त्याला असं चिटकवायला, त्यामुळे नाही मागवलं. पण आत्ता इथं मधल्या रूमला इथं मार्बल येणार आहे, मग त्यालाच ते चिटकवायला भारी वाटेल, कारण ते जे आहे ते काळा कलर आहे आणि त्याच्यावर हे उठाळून दिसेल त्यामुळे. तर आता इथं पांढऱ्या फरशा आहेत खाली, त्यामुळे मग ते व्यवस्थित तुम्हाला वाटणार नाही. जेव्हा मी चिटकावेल ना तर तेव्हा अजून भारी दिसेल, आरशासारखं वाटतं, हे छान वाटतं, आपला चेहरा क्लिअर क्लिअर दिसतो यामध्ये, म्हणून हे पान मागवलं होतं. कारण समोरची साईड आहे तर समोरच्या साईडला हे चिटकावलं ना तर छान वाटतं, जाता येता चेहरा दिसतो त्यामध्ये म्हणून.
तर अशाच एक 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 वस्तू अजून बऱ्याच काही काही मागवायच्या आहेत, पण एकखट्ट्या तर नाही मागवू शकत, कारण कसं ऑनलाईन वस्तू पण सगळ्यात चांगल्या येतील असं सांगता येत नाही, कारण एखादी वस्तू खराब पण येते. त्यामुळे मग एक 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 मागवायचं आहे. तर असो इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ आहे, कारण काल मी तेवढे ड्रेस वगैरे स्टिचिंग केले पोरींचे आणि मग नंतर पार्सल आलं, मग पुढे काही व्हिडिओ मी शूट केला नाही. मग आता इथं सकाळी सकाळी व्हिडिओ स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. तर इथं आज बनवायची होती सांबरची भाजी बनवायची होती आज, कारण परवा दिवशीच म्हणजे शेवगा केला होता, पण सारखं सारखंच तीच भाजी पण नाही खाऊ वाटत. त्यामुळे मग आज म्हणलं चला सांबरच बनवू. तर अगोदर मी इथं कुकरला डाळ भात लावून घेतलं आणि नंतर इथं शेंगा शिजवून घेतल्या, थोडंसं मीठ आणि हळद टाकून. आणि इथं आता कुकर शिजायला लागले तोपर्यंत एकीकडे शेंगा पण शिजवायला ठेवल्या. आणि शिवानीला म्हणजे गावाला जायचे त्यासाठी तिला काठीशेव करून द्यायचे आहे, म्हणून मग इथं सकाळी सकाळी काकू तांदूळ नीट करत बसल्या होत्या, कारण काकूकडे दुसरे काही कामं नसतात, दळणं करायचे, तांदूळ नीट करायचे असेच कामं असतात. तर त्या पण चाळून द्यायचं वगैरे काम करतात, बाकीचे खडे वगैरे बघायचं काम आमच्याकडेच असतं. तर इथे बघा भाजीला फोडणी टाकायला चालू आहे. पहिल्यांदा कांदा टाकून घेतला, नंतर लसूण टाकला आणि मग कढीपत्ता टाकला. कोथिंबीर काही नव्हती, बाजारातून आणली होती पण कोथिंबीर नाही चांगली निघाली, खराब निघाली त्यामुळे. तर इथे थोडासा धने पावडर, हळद, मसाला म्हणजे खडा मसाला थोडासा टाकला आणि मग लाल तिखट टाकलं आणि त्यामध्ये शिजवलेल्या जे शेंगा होत्या त्या शेंगा टाकून घेतल्या आणि नंतर डाळ टाकून घेतली आणि नंतर वरून आपला सांबार मसाला टाकून घेतला, कारण हे सांबार मसाल्याचं जे वरण आहे ना ते खरंच खूप छान लागतं. कधीतरी केलं तर, सारखं सारखं तर तेच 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 केलं ना तर मग त्याची पण चव आपल्याला आठवणीत राहत नाही की हो बाबा कसं झालं काय झालं. असं कधीतरी केलं ना मग कोणत्या पण भाज्या चांगल्या वाटतात, त्यामुळे मग कधीतरी 8-15 दिवसाला मी करत असं, सारखं पण नाही करत मी. तर इथे बघा फायनली आपलं सांबारचं जे वरण होतं तर ते तयार झाले आणि मीठ थोडंसंच वरून टाकलं, कारण मी अगोदर शेंगाला मीठ टाकलं होतं त्यामुळे. तर इथं आपला स्वयंपाक झाला आहे आता आणि अजून बरेच काही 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 कामं आहेत अजून. म्हणलं होतं आता असंच 15 दिवस माझी मिशन बंद होती, आता कंटिन्यू मिशनवरच शिवायला जोर द्यायचा असं वाटलं होतं. पण आत्ता शिवानी आता गेली की 8-15 दिवस तर काही येत नाही, कारण ती एकदा लातूरला गेली ना तिला तिच्या मामाचं घरच सुटत नाही, त्यामुळे ती गेली तर लवकर माघारी यायचं तोंड घेत नाही. तरी मामीला वाटतं की शिवानी, मामीला नाईला वाटतं की शिवानी राहतच नाही, लगेच जाते लगेच जाते, कारण गेली तर ना आम्हाला कंटाळा येतो की शिवानी किती दिवस तिथे राहते म्हणून, पण तिला कंटाळा येत नाही आणि तिच्या मामाला, मामीला, आजीला, मामीला कोणालाच तिचा कंटाळा येत नाही. शिवानी कधी जाऊच नाही असं वाटतं त्यांना. तर असो इथं शिवानीला जायचे त्या शिवानी काय काठीशेव करायला चालू आहे, कारण मामीच करणार होती तिची, पण मामाला इथली आमच्यातली काठीशेव खायची होती, त्यामुळे मग इथून काठीशेव करून द्यायला चालू आहे.
तर असो, कधीतरी आपल्या पण हाताची चव कोणाला तरी आवडते ह्यातच समाधान जास्त आणि भारी वाटतं ह्यातच. त्यामुळे मग मी पण करून देते, कारण त्या निमित्तानं आम्हाला पण घरी होती खायला. असं आवर्जून तर काही कोणी करणार नाही, अगर खाणार नाही आधीमध्ये. त्यामुळे मग इथे 1 किलो मी तांदूळ घेतले काटीशेव बनवण्यासाठी आणि त्यामध्ये सगळं एक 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 वाटी मी बाकीचं सामान टाकून घेतलं. एक वाटी पोहे, एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी मुगाची आणि तुरीची, मुगाची आणि उडदाची डाळ मिक्स. आणि इथं आम्ही स्वयंपाक करायला तो आमचा मन्या मध्ये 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 करतोय नुसतं. पहिलं फ्रीज होतं, फ्रीजवर येऊन बसत होता आणि आता किचनवर येऊन बसतोय आमच्या बाजूलाच, कारण त्याचं लक्ष असतं सारखं आम्ही कसा स्वयंपाक करतोय, काय करतोय, काय चालू आहे, काय नाही, सारखं बघायला. आमचं बघा किती कालीवरी बघतोय. खायचं तर काय नसतं, पण त्याला बघायला खूप आवडतं. मुलीसुद्धा माझ्याजवळ बसत नाही स्वयंपाक करताना, एवढा तो मला येऊन बसतो इथं मध्ये मध्ये करायला. तर काल पाहिलंच की किचन नवीन झाले, त्यासाठी एक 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 ऑनलाईन वस्तू मागवायला चालू आहे. त्या दिवशी भरण्या मागवल्या होत्या आणि काल काचाचं पान होतं ते इथं ना काळा कडापा आहे, मग त्या कडाप्याला ना इथं मग ह्या साईडला समोरच्या साईडला बसवायचे ते काल मागवलेलं जे पान आहे तर ते ते अजून मी बॉक्सच्या बाहेर काढलं नाही, त्या दिवशीच काढलं आणि ठेवलं लगेचच. ते फ्रीजवर ठेवायचे आहेत, कारण फ्रीजचं अजून नियोजन लागलेलं नाही आहे. फ्रीजचं जेव्हा नियोजन लागेल तर तेव्हा त्याच्यावरती हे भरणे ठेवायच्यात. त्यामुळे मी ते भरणे मागवले आता. आणि अजून बऱ्याच वस्तू मागवायच्यात, पण जरा टाईम आहे की एक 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 असं मागवायचे. तर आल्याच्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर तर करणारच आहे. तर आतापर्यंत दोनच वस्तू मागवल्या किचनसाठी. तर बघू, त्यामुळे मी भाजून ठेवलं आहे आता सगळं. आता ते थंड झाल्याच्यानंतर मग गिरणीतून दळून आणायचं आणि जमलं तर संध्याकाळी करू किंवा उद्या सकाळी करू आता, कारण शिवानी परवा दिवशी जाणार आहे. बहिणीनं तर तिला सांगितलं होतं ते म्हणजे मामीनं की उद्याची या म्हणून, पण काठीशेवच अजून दळून आणलं नाही, काही नाही. त्यामुळे म्हणलं बघू परवा दिवशी जा म्हणलं. आणि तिनं पण आजपर्यंत कधीच कुठं फिरायला गेली नव्हती. शाळेतून पण कधी सहल निघली नव्हती. एकदा फक्त सहल निघली होती शाळेतून, तेव्हा तिला पाठवायचं होतं. तर काय प्रॉब्लेम झाला होता म्हणजे तेव्हा मला वाटतं सातवीला का आठवीला होती तिनं. तर मग तिला म्हणले की नको आता लहान आहे अजून, तिला काही कळणार नाही, नीटनेटकं, मग पुढच्या वर्षी जा, म्हणजे 8-9वीला केल्याच्यानंतर जा असं म्हणणं होतं माझं. त्यामुळे मग तेव्हा नाही पाठविलं. पण नंतर मग त्यांच्या शाळेत काहीतरी प्रॉब्लेम झाला, कोणाचे तरी भांडणं झाले, त्यामुळे मग त्यांनी ट्रिपच काढली नाही, पुन्हा कॅन्सलच केली. आणि त्याच्यानंतर पुन्हा कॉलेजमध्ये पण ट्रिप निघाली, पण शिवानीचं कॉलेज होतं कळंबला आणि शिवानी आता इथं मांडव्यामध्ये, म्हणजे मांडव्यातून कळंबला जायचं ट्रिपनं, पुन्हा संध्याकाळी रातचं उशिरा 11-12 वाजता गावात यायचं म्हणल्याच्यानंतर मग आणायचा प्रॉब्लेम, जाऊन कोण आणणार कळंबहून. आणि त्यातल्या त्यात शिवानीच्या सोबतीला पण कुणी नव्हतं, एकटीच होती शिवानी. ही तिची एक मैत्रीण होती, तिनं निघल काय की म्हणून तिच्या निमित्तानं शिवानीला पण काढलं होतं. निघाली होती, सगळी तयारी झाली होती. 9 टायमाला तिची मैत्रीण म्हणली मला नाही यायचं, त्यामुळे मग अजून ते पण ट्रिप कॅन्सल केली. म्हणजे खूप दिवसातून शिवानी आज चालली आहे ट्रिपला, त्यामुळे तिला इतका म्हणजे आनंद झाला आहे ना, इतका आनंद झाला आहे ना. आज कंप्लीट 5-6 दिवस झालं, 5-6 दिवसापासून कपडे भरते आहे, ठेवते आहे, ही घेऊ का ती घेऊ, ती घेऊ का ही घेऊ, ही बॅग घेऊ का ती बॅग घेऊ, ही कानातले घेऊ का ते कानातले घेऊ, ही चप्पल घेऊ का ती चप्पल घेऊ. इतकं तिला म्हणजे काय करू आणि काय नाही सुचत नाही आहे तिला. पहिल्यांदा चालली त्यासाठी, कारण सहसा इथून कोणी ट्रिपा काढत नाही, कोणी फिरायला जात नाही, काही नाही. आणि आमच्यात पण ह्यांनी सारखं गाडीवरच असतात. गेले तर मग तुम्हाला तर माहितीच आहे की महिन्या महिन्या 2-2 महिने येत नाही, तर आले तरी 2 ते 3 दिवसासाठी येतात गावात. आणि मग तसा प्लॅनिंग फिरायला जाण्याचं असं कुठे काहीच नाही. त्यामुळे मग आम्ही पण कधी जात नाहीत फिरायला. आणि आम्ही जात नाही म्हणजे पोरींचा तर काही संबंधच नाही आहेत. त्यामुळे मग आता चालली शिवानी, तिच्या मामानं काढलं आहे तिला, मामानं आणि मामीनं खरं तर, त्यामुळे ती चालली आहे. तर असो, चला आता.